ज्या गृहिणींना सिंगल डोअरमध्ये गोदरेज रेफ्रिजरेटर किंवा रेफ्रिजरेटर ज्यांना हवा असतो त्यांना हे हा एक सुंदर रेफ्रिजरेटर आलेला आहे. म्हणजे त्याचं वैशिष्ट्य असं की हा आपल्या डबल डोअर साईज एवढ्या साईजमध्ये आहे. म्हणजे आता बाजूला जर तुम्ही रेफ्रिजरेटर जर बघितलं ते तर हे डबल डोअर साईजमध्ये आहे, पण डबल डोअर साईज एवढा असून पण हा सिंगल डोअरमध्ये येतो. ह्याचा आणखी एक फायदा काय की हा स्टार रेटिंग ह्याचं अधिक असतं, म्हणजे सिंगल डोअर फ्रीजचं, आणि सिंगल डोअर फ्रीजला मेंटेनन्स तसा फार कमी असतं, हे त्याचं मोठं वैशिष्ट्य आहे. हा जर गोदरेजचा फ्रीज बघितला तर एक वाईन कलरमध्ये त्याला त्यावर एक कशी फ्लॉवर डिझाईन वगैरे असं आलेलं आहे त्यावर, आणि एक वेगळाच एक हँडल पण, हँडलचा लुक पण आपण बघितला तर एक मस्त लुक आले दिला आहे त्यांनी कंपनीने. हा बघा, आणि स्टील कलरमध्ये हँडल दिसतंय. हे जर एकदम बघितलं आपण तर एक छानसं त्याला एक डिझाईन आलं आहे. थ्री स्टार रेटिंगमध्ये आहे, म्हणजे साधारण एक वार्षिक एकशे अडुसष्ट युनिट याला पॉवर कन्झम्पशन आहे. दहा वर्षाची कॉम्प्रेसर वॉरंटी आहे आणि हा इन्व्हर्टर कॉम्प्रेसर आहे, म्हणजे हा आपल्या घरगुती इन्व्हर्टरवर देखील चालू शकतो. पुन्हा पहा, साईज पण जर बघितलं तर बऱ्यापैकी मोठी आहे, बऱ्यापैकी मोठी साईजमध्ये अवेलेबल आहे. आता याचा आतला भाग पाहूया. आतमध्ये जर पाहिलात तर एवढा मोठा फ्रीजर क्वचितच कुठल्या तरी फ्रीजमध्ये पाहायला मिळेल, एवढा फ्रीजर आहे यामध्ये. हा बघा, एवढा फ्रीजर तर क्वचितच पाहायला मिळेल आपल्याला. ग्राहकांच्या गरजेचा विचार करून कंपनीने हा रेफ्रिजरेटर बनवला आहे. हा हा त्याला टेम्परेचर कंट्रोल आहे. हा इथे आहे विंटर, मान्सून, समर अशा पद्धतीने याचा सेटिंग आहे. हा इथे एल ई डी लॅम्प आहे लाईटसाठी. हा चिलर ट्रे, तीन ग्लास टपन ग्लासचे कप्पे आहेत. हा एक, हा दुसरा आणि हा तिसरा. व्हेजिटेबल ट्रे बऱ्यापैकी मोठा. बॉटलसाठी पाच पाच शेल्फ्स. मित्र हो, असे नवनवीन येणारे रिअल प्रॉडक्ट व्हिडिओज पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणखीन काही खास व्हिडिओ घेऊन आपल्यासाठी लवकरच येत आहोत. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.